मित्रांनो, स्वप्नात साप दिसला तर मध्यरात्री झोपेत एका दृष्टिक्षेपात समोर अचानक naag आला तर काळजात भीतीची एक लहर उसळते. कदाचित हा स्वप्न एखाद्या अनिष्ट घटनेची सावली तर नाही. हृदयाची धडधड वाढवणारा तो विषारी साप आपल्या भविष्याचे रहस्यमय संकेत देऊन गेला असेल का? कदाचित तुमच्या भविष्याचे गूढ उलगडणारं हे चिन्ह असेल का? असे असंख्य प्रश्न डोक्यात गर्दी करू लागतात. स्वप्नातला साप, भीती, उत्सुकता आणि गूढतेने भरलेला हा अनुभव नेमका काय सांगू पाहतो आहे? अनेकांना अशा स्वप्नांचे आठवणीतही अंगावर काटा येतो. रात्रीच्या अंधारात दिसलेल्या त्या सर्पाच्या स्वप्नामुळे घाम फुटतो, मन घाबरून जाते. पण हे स्वप्न फक्त एक भयावह क्षण नाही, त्यामागे काही संकेत, काही अर्थ दडलेला असू शकतो. प्राचीन काळापासून साप आणि मनुष्य यांच्यात गूढ नाते आहे. म्हणूनच स्वप्नात साप दिसण्याची घटना आपल्याकडे धार्मिक कथाकथनांपासून ज्योतिषशास्त्रापर्यंत विविध अंगांनी समजावली गेली आहे. तर चला, या रहस्यपूर्ण सर्पस्वप्नांचे पडसाद धार्मिक आणि ज्योतिषीय दृष्टिकोनातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. सृष्टीच्या प्रारंभापासूनच साप हा मानवाच्या कुतूहलाचा आणि भक्तीचा विषय राहिला आहे. हिंदू धर्मग्रंथांमध्ये सापाला एक विशिष्ट स्थान दिले गेले आहे. भगवान शंकराच्या गळ्यातील naag आणि भगवान विष्णूच्या शेषनाग शयेचा तो उल्लेख आपल्या पुराणकथांमध्ये आदराने येतो. एकीकडे साप पवित्र आणि पूज्य मानला गेला आहे, तर दुसरीकडे त्याच्याशी जोडलेल्या अनेक शुभशुभ समजुतींचे जाळेही तयार झाले आहे. वास्तविक जीवनात समोर साप आला तरी घाबरून जाणे साहजिकच आहे. तेच भय स्वप्नात साप दिसल्यावरही मनाला ग्रासते. स्वप्नविज्ञान आणि स्वप्नशास्त्र या प्राचीन विद्यांमध्ये स्वप्नांद्वारे मिळणारे इशारे विशद केलेले आहेत. सनातन धर्मात तर स्वप्नविज्ञानाला विशेष महत्त्व आहे आणि विशेषतः सर्पासंदर्भातील स्वप्ने काही वेळा शुभ तर काही वेळा अत्यंत अशुभ मानली जातात. इतकेच नाही तर काही पुराणग्रंथ आणि स्वप्नविचार ग्रंथांमध्ये देखील स्वप्नात साप दिसण्याचे अर्थ विस्ताराने वर्णिले आहे. उदाहरणार्थ, ब्रह्मवैवर्त पुराण सांगते की स्वप्नात निव्वळ सर्पदर्शन, साप फक्त दिसणे झाले तर घाबरण्याचे कारण नाही, पण जर स्वप्नात सर्पदंश झाला तर आर्थिक स्थिती खालावण्याची शक्यता असते. त्याच अध्यायात पुढे पांढऱ्या सापाचे दर्शन शुभ असल्याचे नमूद आहे आणि काळा साप वारंवार स्वप्नात दिसून चावल्यास गंभीर इशारा मानला जातो. यावरून दिसते की ऋषीमुनींनीही स्वप्नातील सर्पाला गांभीर्याने घेत विविध अर्थ लावलेले आहेत.
आता या अर्थांना अधिक तपशिलात जाणून घेण्यासाठी सर्पस्वप्नांचे शुभशुभ संकेत वेगवेगळ्या प्रसंगांनुसार पाहूया. स्वप्नात साप दिसला म्हणजे काळजीचं कारण असतंच असं नाही. काही प्रसंगी हे स्वप्न एखाद्या शुभ घटनेची चाहूल देऊन जाते. विविध रंगांचे, प्रकारचे आणि ठिकाणचे सर्प स्वप्नात येऊन वेगवेगळे सकारात्मक संदेश देऊ शकतात. मंदिरातील साप जर स्वप्नात किंवा जागेपणी देखील एखाद्या देवस्थानात, मंदिरात साप दिसला तर तो अत्यंत शुभ मानला जातो. मंदिरात सर्पदर्शन झाल्याने नजीकच्या भविष्यात आपली काही महत्त्वाची मनोकामना पूर्ण होणार असा धार्मिक विश्वास आहे. विशेषतः स्वप्नात साप शिवलिंगाभोवती गुंडाळलेला दिसल्यास तो आणखी श्रेष्ठ शुभ चिन्ह मानले जाते. अशा दृष्टीचा अर्थ असा की स्वयं भगवान शिव आपल्यावर प्रसन्न आहेत आणि लवकरच आपल्या कार्यसाधनेत यश प्राप्त होईल. भक्तांच्या अनेक कथांमध्ये साप शिवलिंगाभोवती दिसणे ही संकेतस्वरूप घटना मानून श्रद्धेने शिवपूजा करण्याचा सल्ला दिला जातो. प्रगतीचे संकेत देणारा साप जर स्वप्नात साप एखाद्या झाडावर चढताना दिसला तर तो आपल्या आयुष्यात वेगाने येऊ घातलेल्या प्रगतीचे द्योतक आहे. अशी दृश्ये सूचित करतात की लवकरच काही शुभ घटना घडतील, जीवनातील एखादा टप्पा उत्कर्षाला येईल. साप झाडावर चढ असल्याचे स्वप्न हे उन्नतीचे चिन्ह समजले जाते आणि त्यामुळे अचानक आर्थिक लाभ होईल किंवा पूर्वीचे अडकलेले पैसे परत मिळतील अशीही शक्यता व्यक्त होते. त्याचप्रमाणे एखाद्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल, गरीब व्यक्तीने जर स्वप्नात सापाला झाडावरून खाली उतरताना पाहिले तर ते त्याच्या सुदैवाची नांदी मानली जाते. अशा स्वप्नामुळे त्या व्यक्तीच्या जीवनात लवकरच धनप्राप्तीची संधी मिळण्याचे संकेत मानले गेले आहे. अचानक आर्थिक सुबत्ता येण्याची हा एक शुभ संदेश असू शकतो. उज्ज्वल भविष्याचे रंग. स्वप्नातील सापाचा रंगही त्याच्या अर्थावर परिणाम करतो असे स्वप्नशास्त्र सांगते. उदाहरणार्थ, पांढरा साप दिसणे अत्यंत शुभ मानले जाते. हा स्वप्नातील शुभ्र नाग धनसंपत्तीचा प्रतीक असून लवकरच आर्थिक भरभराट होईल असा संकेत देतो. स्वप्नात पांढरा साप दिसणे म्हणजे व्यापार व्यवसायात प्रगती होईल आणि लाभाची बातमी येईल असेही मानले जाते. त्याचप्रमाणे स्वप्नात सोनेरी रंगाचा साप दिसला तर तो देखील अत्यंत शुभ घटिका समजली जाते. सोनेरी साप स्वप्नात येणे म्हणजे आर्थिक लाभाची आणि भाग्य उजळण्याची वर्दी आहे. एवढंच नव्हे तर जर कोणत्यातरी खास इच्छेनंतर अशा सोनेरी सापाचे दर्शन स्वप्नात झाले आणि पुढे ती इच्छा पूर्ण देखील झाली तर त्या देवस्थानी जाऊन नैवेद्य अर्पण करून कृतज्ञता व्यक्त करावी असा परंपरेचा सल्ला आहे.
स्वप्नात हिरवा साप दिसणेही शुभफलदायी मानले गेले आहे. हिरव्या रंगाचा साप हा प्रगतीचा आणि समृद्धीचा रंग घेऊन येतो. अशा स्वप्नामुळे लवकरच चांगली नोकरी मिळण्याची किंवा व्यवसायातील अडथळे दूर होऊन नवीन यश मिळण्याची शक्यता सूचित होते. अनेक बेरोजगार तरुणांना हिरवा साप दिसल्याच्या स्वप्नानंतर संधीच्या दारातून कारकिर्दीची नवी पहाट झाल्याच्या कथा सांगितल्या जातात, ज्यायोगे स्वप्नांचा हा शुभ अर्थ दृढ होतो. आता काळा साप. बहुतांश लोक काळ्या सापाचे नाव ऐकताच घाबरून जातात, पण सापाच्या स्वप्नांविषयीचे शास्त्र काहीसे गुंतागुंतीचे आहे. काही संदर्भांमध्ये स्वप्नात काळा साप दिसणे शुभ गोष्टींची नांदीही ठरू शकते. उदाहरणार्थ, स्वप्नात जर मोठा काळा साप, विशेषतः लांब शरीराचा naag दिसला, तर ते काही तज्ज्ञांच्या मते शुभ लक्षण आहे. याचा अर्थ आपल्या नोकरीत बढती आणि पगारवाढ लवकरच मिळू शकते असा घेतला जातो. काळा साप आनंद आणि समृद्धीचे आगमन दर्शवतो. घरात खुशखबरी येण्याचे संकेत असू शकतात असेही काहींचे मत आहे. अर्थात काळ्या सापाबद्दल सर्वच एकमत नाही. पुढे पाहूया की दुसऱ्या काही दृष्टिकोनातून काळा साप स्वप्नात दिसणे का काळजीचा विषय मानतात. नागनागिणीची जोडी. जर तुम्हाला स्वप्नात दोन सर्पांची नागनागिणीची जोडी दर्शन देत असेल, विशेषतः शांत स्वरूपात, तर स्वप्नशास्त्रानुसार तो एक अत्यंत शुभ संकेत आहे. अशा स्वप्नामुळे जीवनात भाग्य उदयास येते आणि ज्याची मनोकामना आहे ती पूर्ण होण्याची शक्यता बळावते असा विश्वास आहे. प्राचीन लोककथांनुसार नागदेवता प्रसन्न होऊन वरदान देण्याचे हे द्योतक असते. काही पौराणिक उदाहरणांमध्ये भक्तांना नागदेव स्वप्नात येऊन संकटमुक्तीचे आश्वासन दिल्याच्या कथा आहेत, ज्यामुळे सापाची जोडी स्वप्नात पाहणे हे ईशकृपेचे लक्षण मानले गेले. पूर्वजांचा आशीर्वाद. स्वप्नातील सर्प काही वेळा आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद किंवा उपस्थिती दर्शवतो अशी धार्मिक समजूत आहे. उदाहरणार्थ, जर रात्रीच्या स्वप्नात पांढरा, सोनेरी किंवा तेजस्वी साप दिसला, तर तो तुमचे नशीब खुलण्याचा आणि पूर्वजांच्या आशीर्वाद प्राप्त होण्याचा संकेत समजला जातो. असे म्हणतात की अशा स्वप्नामुळे आपल्या पितरांची कृपा आपल्यावर होत असून जीवनात एखादे नवतेज भरून येईल. त्याचप्रमाणे स्वप्नात साप तुम्हाला पाहून अचानक लपल्यास किंवा नजरेआड झाल्यास हा दृश्य संकेत आहे की आपले पितृदेव आपले रक्षण करीत आहेत आणि एखाद्या अनिष्ट प्रसंगापासून दूर ठेवत आहेत. स्वप्नात सापाने जर स्वतःहून सुरक्षित ठिकाणी आश्रय घेतला तर तो आपल्यावरील पितृकृपेचा संकेत मानला जातो.
धनलाभाचे इशारे. काही सर्पस्वप्ने थेट आर्थिक लाभाशी निगडीत अर्थ देतात. स्वप्नात सापाला आपल्या बिळात शिरताना पाहिले तर तो अचानक धनलाभ होण्याचा सूचक मानला जातो. अशी शक्यता असते की ज्या गोष्टीची आपल्याला अपेक्षा नव्हती तेथे आर्थिक फायदा होईल किंवा जुनी गुंतवणूक फळ देईल. इतिहासात अशा अनेक कहाण्या आहेत जिथे स्वप्नात साप बिळात जाताना दिसला आणि लवकरच त्या व्यक्तीला धनलाभ झाल्याची समजुती आहे. या उलट सापाशी निगडीत काही इशारे हे सावधगिरी पत्करण्यास सांगणारेही असतात. चला तर मग सापांच्या अशुभ किंवा धोक्याच्या संकेतांकडे वळूया. जसे काही सर्पस्वप्ने शुभ फलदायी ठरतात, तसेच बहुतेकदा सापाचे स्वप्न हे लोक वाईट शकूनच मानतात. वास्तविक आपल्या समाजात अशी समजूत आहे की स्वप्नात साप दिसणे म्हणजे काहीतरी अनिष्ट घडणार असल्याची पूर्वसूचना मिळाली आहे. अनेक संस्कृतींमध्ये सुद्धा सर्पस्वप्नांचे अर्थ शोधण्याचा प्रयत्न केला गेला आहे आणि बऱ्याचदा स्वप्नात साप पाहणे हे भविष्यकाळात समस्या आणि संकटांनी वेढले जाणार असल्याचे द्योतक मानले गेले आहे. स्वप्नातील सापामुळे मनात जी भयभावना निर्माण होते ती काही अंशी या पारंपरिक अशुभ अर्थामुळेही असते. आता कोणती सर्पस्वप्ने अशुभ संदेश देतात ते पाहू. साप चावण्याचे स्वप्न. सर्पदंश स्वप्नात सापाने चावा घेतल्याचे किंवा दंश केल्याचे दृश्य हे सर्वात भीतीदायक अनुभवांपैकी एक आहे आणि ते विशेषतः अशुभ चिन्ह मानले गेले आहे. स्वप्नशास्त्रानुसार अशा स्वप्नाचा अर्थ एखादा गंभीर रोग जडणार किंवा मोठे संकट येऊ घातले आहे असा इशारा असतो. अशी स्वप्ने पाहिल्यानंतर ज्याच्या आयुष्यात अधिक काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो. स्वप्नविचाराच्या ग्रंथात म्हटले आहे की स्वप्नात साप चावणे हे कोणत्या तरी व्यक्तीच्या प्रखर रागाचे प्रतीक असू शकते. कदाचित कोणी आपल्या विरोधात द्वेष भावनेने आहे आणि त्याचा फटका आजारपण किंवा त्रासदायक घटनेद्वारे आपल्याला बसू शकतो. म्हणून स्वप्नातील सर्पदंश हा आरोग्य आणि संबंध याबाबतचा धोक्याचा इशारा म्हणून पाहिला जातो. एवढेच नव्हे तर काही जुने धार्मिक संदर्भ सूचित करतात की स्वप्नात साप चावल्यास आर्थिक नुकसान होण्याचीही शक्यता आहे. ब्रह्मवैवर्त पुराण स्पष्टपणे इशारा देते की स्वप्नात सर्पदंश झाला तर आपली आर्थिक स्थिती डळमळू शकते आणि धनहानी होऊ शकते. यावरून लक्षात येते की सर्पदंशाचे स्वप्न अनेक स्तरांवर संकटाची चाहूल देत असते.
सापाचे फणा किंवा दात दिसणे. कधी कधी स्वप्नात साप आपले फणेदार फणा उठवून उभा असल्याचे किंवा त्याचे दात विद्रुपपणे दिसत आहेत असेही भयानक चित्र दिसते. स्वप्नशास्त्रानुसार सापाचे दात स्पष्टपणे स्वप्नात दिसणे हे अशुभ लक्षण आहे. अशा स्वप्नानंतर जीवनात काही आर्थिक किंवा वैयक्तिक नुकसान होण्याची शक्यता निर्माण होते असे मानले जाते. साप आपले विषारी दात दाखवतोय म्हणजे कोणतातरी धोका आपल्या आयुष्याच्या दाराशी आला आहे असा संकेत उलगडला जातो. ज्यांना असे स्वप्न वारंवार पडते त्यांना वास्तवात कोणाशी वादविवाद किंवा शत्रुत्व वाढण्याची शक्यता असते, असेही काही स्वप्नविशेषज्ञ सुचवतात. सापाचा पाठलाग. स्वप्नात एखादा साप आपला पाठलाग करतो आहे आणि आपण घाबरून पळत आहात अशी अनुभूती देखील अनेकांनी घेतलेली असते. असे स्वप्न पाहणाऱ्याचे हृदय भयाने थरथर कापत असते आणि जाग आल्यावरही ती धावपळ आठवून हातपाय गळतात. स्वप्नविश्लेषणाच्या दृष्टीने पाहता सापाचा पाठलाग हे दृश्य तुमच्या अंतर्मनातील भीती आणि चिंता यांचे प्रतीक आहे. म्हणजेच तुम्ही जाणीवपूर्वक किंवा अजाणतेपणी आपल्या जागृत आयुष्यात कोणत्या तरी गोष्टीपासून पळ काढत आहात. भविष्यातील अनिश्चितता, असुरक्षितता किंवा एखाद्या प्रसंगाची भीती तुमच्या मनाला सतावत आहे आणि त्याचे प्रतिबिंब या धावाधावीच्या स्वप्नात पडते आहे. कदाचित तुम्ही कुठल्या तरी सत्याचा सामना करण्यास टाळाटाळ करता आहात किंवा मनात दडवलेल्या भावनांनी तुम्हाला गांजून टाकले आहे. अशा स्वप्नाचा इशारा असा की तुम्ही ज्या गोष्टींपासून पळत आहात त्यांचा धैर्याने सामना करण्याची वेळ आलेली आहे. हा एक प्रकारे आपल्या दबलेल्या भीतींना ओळखून त्यांवर मात करण्याचा संदेशच सर्पस्वप्न तुमच्याकडे पोहोचवत असते. नागांची मिलनदृश्ये. काही वेळा स्वप्नात तुम्ही बघू शकता की दोन साप परस्परांभोवती गुंग होऊन प्रेमक्रीडा, मिलन करत आहे. प्रथमदर्शनी हे दृश्य अतिशय विचित्र आणि भयावह मिश्र भावनांनी भरलेले वाटू शकते. स्वप्नशास्त्रात असे सांगितले जाते की सापांची अशी मिलनदृश्ये दिसणे अत्यंत अशुभ सूचक आहे. याचा अर्थ जीवनात एखादे मोठे संकट किंवा घोर हानी होण्याची शक्यता निर्माण होत आहे. इतकेच नव्हे तर जर एखाद्याला स्वप्नात असे नागमिलन दिसले तर स्वप्नातसुद्धा त्या ठिकाणाहून दूर जाण्याचा सल्ला दिला जातो, नाहीतर त्या अशुभ स्वप्नाच्या प्रभावातून मोठे नुकसान भोगावे लागू शकते असे मानले जाते. या समजुतीमुळे लोक अशा स्वप्नांकडे अत्यंत सावधपणे पाहतात आणि देवाचा धावा करून संकट टळावे अशी प्रार्थना करतात.
साप आणि मुंगूस यांचा लढा. स्वप्नातील सर्प केवळ माणसांशी नव्हे तर इतर प्राण्यांशीही जोडलेले दृश्य देऊ शकतो. उदाहरणार्थ, स्वप्नात जर साप आणि मुंगूस यांच्यामधील लढाई पाहिली तर तेही एक विशेष अर्थ घेऊन येते. ज्योतिष स्वप्न परंपरेनुसार असे स्वप्न दिसणे म्हणजे पुढील काळात तुम्ही कायदेशीर अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. साप आणि त्याचा पारंपरिक वैरी मुंगूस यांचा झुंजत असलेला खेळ स्वप्नात दिसला तर काही कारणाने कोर्टकचेरीचे प्रसंग उद्भवू शकतात, न्यायालयीन वादविवादांना सामोरे जावे लागू शकते असा संकेत मानला जातो. अनेकदा असे स्वप्न येण्याआधीच कुटुंबात किंवा व्यवसायात मतभेद, वाद निर्माण झालेले असतात आणि त्याचे परिणती पुढे कायदेशीर स्वरूप धारण करू शकते. त्यामुळे अशा स्वप्नानंतर आपल्या वर्तनात आणि निर्णयांमध्ये सावधगिरी बाळगणे उचित ठरते. मृत सापाचे स्वप्न. स्वप्नात जर मृत सर्प दिसला म्हणजे एखादा साप निर्जीव पडलेला आहे, कदाचित आपण मारलेला दिसतो आहे, तर तेही शुभ शकून नाही. स्वप्नशास्त्र म्हणते की अशा दृश्याने मोठ्या संकटाचे सावट आपल्यावर येऊ घातले आहे असा इशारा मिळतो. मृत साप हे संपलेल्या शत्रूचे किंवा संपलेल्या संकटाचे प्रतीक जरी असले तरी स्वप्नात त्याचे दर्शन सहसा एका आगामी संकटाची पूर्वसूचना मानली जाते. अशा वेळी लोक भीतीने व्याकुळ होऊ नयेत म्हणून शास्त्रात त्यावर प्रतिकार उपायही सुचवले आहे. उदाहरणार्थ, पाच सोमवार शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करावे, ज्यामुळे अशुभ स्वप्नाचे दुष्परिणाम कमी होतात अशी श्रद्धा आहे. काही जण कालसर्प शांतीसाठी विशेष पूजाअर्चाही करतात. या उपायांनी मनाला आधार मिळतो आणि संकट टळावे म्हणून ईश्वरी शक्तीकडे धावा केला जातो. इतर अशुभ चिन्हे. स्वप्नात किंवा प्रत्यक्षात एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जाताना जर साप आपल्या डाव्या बाजूने मार्ग पार करताना दिसला तर तो शक्यतो अपशकुन मानला जातो. याचा अर्थ आपण ज्या कामासाठी बाहेर पडत आहोत ते काम यशस्वी होईल की नाही याबद्दल शंका घ्यायला हवी. अशा चिन्हानंतर काही काळ थांबणे, मन शांत करून देवाचे नामस्मरण करणे, विशेषतः भगवान शंकराचे ध्यान करून मगच पुढे जाणे असा सल्ला दिला जातो. तसेच पूर्वी उल्लेखलेल्या शुभ संकेताचा विरोधी भाग असा की साप जर बिळातून बाहेर येताना दिसला, बिळातून डोके बाहेर काढताना किंवा बाहेर पडताना, तर तो आर्थिक नुकसान किंवा खर्च वाढण्याची शक्यता दर्शवतो. याउलट बिळात जाणारा साप धनलाभ देतो, पण बाहेर पडणारा साप धनहनन करू शकतो अशी या चिन्हांची व्याख्या आहे. या संकेतांकडे विशेष लक्ष देऊन अनावश्यक खर्च टाळणे, आर्थिक व्यवहारात सतर्कता बाळगणे इत्यादी गोष्टी करण्याचा सल्ला ज्येष्ठांनी दिला आहे.
वित्तीय नुकसानाचे इशारे. आर्थिकदृष्ट्याही काही सापस्वप्न विनाशकारी ठरतात. उदाहरणार्थ, वर उल्लेखलेल्या ब्रह्मवैवर्त पुराणात स्पष्ट आहे की काळा साप आणि त्याचा दंश जर वारंवार स्वप्नात दिसत असेल तर हा फार घातक इशारा आहे. वारंवार काळा सर्प दिसणे म्हणजे जीवनात संकट संकट ओढवण्याची शक्यता आहे. अशा स्थितीत त्वरित एखाद्या तज्ज्ञ ज्योतिषीचा सल्ला घ्यावा, आपल्या आर्थिक व्यवहारांची तपासणी करून काटकसरीने राहावे असे सुचवले गेले आहे. ज्यांनी या चिन्हांकडे दुर्लक्ष केले त्यांना पुढे जाऊन मोठे धननुकसान किंवा व्यवसायात अपयश आल्याच्या कथा अनेक आहेत. वारंवार सर्पस्वप्ने येणे. आता सर्वात महत्त्वाचा आणि धोकादायक इशारा म्हणजे स्वप्नात पुन्हा पुन्हा सापांचे दर्शन होणे. एखाद्या कालावधीत तुम्हाला सातत्याने साप स्वप्नात दिसत असतील, कधी वेगवेगळे साप, कधी त्याच स्वरूपाचा साप वारंवार, तर हे अतिशय अशुभ सूचक आहे असे सर्वच ज्योतिष मानतात. स्वप्नशास्त्रही याला दुजोरा देते. सत सर्पस्वप्ने पडण्यामागे तुमच्या जीवनावर पितृदोष आहे किंवा पूर्वज नाराज आहेत अशी दखल प्राचीन ग्रंथांनी घेतलेली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार अशा परिस्थितीत तुमच्या कुंडलीत कालसर्प दोष उपस्थित असण्याची दाट शक्यता असते. कालसर्प दोष किंवा पितृदोषामुळे व्यक्तीला पुनः पुन्हा साप स्वप्नात दिसतात आणि त्या प्रभावामुळे त्या व्यक्तीच्या आयुष्यावर नकारात्मकतेचे सावट पसरते, अपयश आणि अडथळे वाढू लागतात असे मानले जाते. अनेकांची जीवनकथा सांगते की अशा सत सर्पस्वप्नांनी व्याकुळ होऊन त्यांच्या संसारात, आरोग्यात किंवा नातेसंबंधात विघ्नांची मालिका सुरू झाली. त्यामुळे वारंवार साप दिसत असल्यास हा इशारा गंभीरतेने घेतला गेला पाहिजे. पुढील भागात आपण अशा स्थितीत ज्योतिषशास्त्र काय सांगते ते पाहू आणि त्यावरचे शास्त्रोक्त उपाय जाणून घेऊ. स्वप्नांचा आणि ज्योतिषशास्त्राचा अतूट संबंध आहे. प्रत्येक स्वप्न हे कुठल्या ना कुठल्या ग्रहनक्षत्रांच्या प्रभावाखालील मानसिक अवस्था असते असा मतप्रवाह आहे. परंतु तितकेच खरे की प्रत्येक सापाचे स्वप्न म्हणजे कालसर्प दोषच असतो असे नाही. swapnat sanp दिसण्यामागे अनेक शुभशुभ पैलू असू शकतात. एखाद दुसऱ्यांदा साप स्वप्नात दिसणे हे आपल्या भविष्यातील काही घडामोडींचे सूचक असते, कधी चांगले तर कधी सावधानतेचे इशारे. पण सत सापस्वप्ने येत असतील तर मात्र ज्योतिषशास्त्र त्याकडे विशेष लक्ष देते.
ज्योतिषशास्त्रामध्ये कुंडलीवरील काही दोष आणि स्वप्नांचा संबंध जोडला जातो. वारंवार सर्पस्वप्नांचा छळ होत असेल तर कुंडली तपासून त्यातील कालसर्प दोष किंवा पितृदोष आहे का हे पाहायला हवे. कालसर्प दोष हा कुंडलीतील असा योग आहे ज्यात सर्व ग्रह राहुकेतूच्या, नागाच्या फणाशेपुटाच्या विक्राळ आड येतात, त्यामुळे त्या व्यक्तीच्या आयुष्यात संघर्ष आणि अवरोध वाढतात असे मानले जाते. ज्यांच्या कुंडलीत हा दोष असतो त्यांना अनेकदा झोपेत साप दिसण्याचे स्वप्न पडते असा ज्योतिषांचा अनुभव आहे. तसेच कुंडलीत पितृदोष म्हणजे पूर्वजांचे अशांत आशीर्वाद नसणे हा एक अन्य दोष मानला जातो, ज्यामुळेही स्वप्नात साप वारंवार दिसू शकतात. यामुळेच प्राचीन काळी ज्योतिषी एखाद्या व्यक्तीला सारखे सर्पस्वप्न पडत असल्यास तुझ्या पितरांची पूजा करा किंवा कालसर्पदोष शांती करा असा सल्ला द्यायचे. साप आणि ज्योतिष यांचे आणखी एक नाते म्हणजे राहू आणि केतू हे छायाग्रह. हिंदू ज्योतिषात राहूला सापाचे मस्तक आणि केतूला सापाचे शेपूट समजले जाते. कुंडलीत राहू केतूचा प्रभाव, विशेषतः दशांतर्दशा चालू असताना काही लोकांना सर्पासंदर्भात स्वप्न पडण्याची शक्यता वाढते असा मतप्रवाह आहे. उदा. राहू महादशेत अनेकांनी सापाचे स्वप्न सतावल्याचे अनुभव कथन केले आहेत. त्यामुळे स्वप्नात साप दिसणे हे कधी कधी त्या काळातील ग्रहस्थिती, विशेषतः राहुकेतूचा प्रभाव दर्शवत असते असेही काही ज्योतिष मानतात. स्वप्नातील सापाचा अर्थ फक्त भौतिक घटना नाही तर तो आध्यात्मिक परिवर्तनाचाही सूचक असू शकतो. वैदिक तत्त्वज्ञानात सापाला कुंडलिनी शक्तीचे प्रतीक मानले जाते. ज्योतिषयोगशास्त्रात मानतात की प्रत्येक मानवाच्या शरीरात मूलाधार चक्रावर कुंडलिनी नावाची ऊर्जा नागासारखी गुंडाळलेली असते. काही तज्ज्ञांच्या मतानुसार स्वप्नात साप दिसणे हे कुंडलिनी जागृतीची चाहूल असू शकते. विशेषतः स्वप्नात सापाने चावणे हा एक प्रकारे कुंडलिनी शक्ती जागृत होण्याचा अनुभव दर्शवू शकतो, ज्यायोगे त्या व्यक्तीच्या आध्यात्मिक उन्नतीची प्रक्रिया सुरू होते असेही म्हणतात. वैदिक परंपरेत तर असे मानतात की स्वप्नात साप मंदिरात किंवा भगवान शिवाच्या प्रतीकाजवळ दिसणे ही देवाची मिळालेली अदृश्य कृपा आहे, दैवी संरक्षण आणि आध्यात्मिक प्रगतीचे ते लक्षण आहे असे श्रद्धावान मानतात. अर्थात हा अधिक आध्यात्मिक दृष्टिकोन आहे. ज्योतिषशास्त्र हा भाग देखील विचारात घेते, विशेषतः जेव्हा स्वप्नांचे अर्थ मानवी जीवनातील सूक्ष्म बदलांशी जोडले जातात. उदाहरणार्थ, साप कात टाकतो तसा तुम्हीही जुने मागे सोडून नवे परिवर्तन स्वीकारणार असा एक अर्थ काही ज्योतिषयोग तज्ज्ञ सपनातून घेतात.
स्वप्नात साप वारंवार दिसणे हे तुम्ही आत्मपरिवर्तनाच्या टप्प्यातून जात असल्याचे द्योतक असू शकते. जसे साप जुनी कात टाकून नवीन त्वचा धारण करतो, तशाच प्रकारे तुमच्या आयुष्यातही नवी सुरुवात होणार असते. सापाच्या स्वप्नांमागचे रहस्य उलगडताना जेवढे महत्त्व त्याच्या अर्थांना आहे, तेवढेच महत्त्व त्यावरच्या उपायांना देखील दिले गेले आहे. मानव स्वभावतः स्वप्नांतील अशुभ सूचना टाळण्यासाठी काही मार्ग शोधत आलाय. हिंदू धर्मात सर्प स्वप्नांचा त्रास किंवा सापाशी संबंधित दोष शमन करण्यासाठी शिवोपासना हा अत्यंत प्रभावी उपाय मानला जातो. भगवान शंकर स्वतः नागराजांना गळ्यात धारण करणारे आहेत, म्हणून त्यांना प्रसन्न करून सर्पदोष शांत होईल अशी श्रद्धा आहे. ज्योतिषशास्त्र सल्ला देते की जर वारंवार साप स्वप्नात येत असतील तर दर सोमवारी शिवमंदिरात जाऊन महामृत्युंजय मंत्राचा जप करावा किंवा विद्वान पंडिताकडून करवून घ्यावा. या महामंत्राच्या प्रभावाने जीवनातील अशुभता कमी होते अशी भाविकांची धारणा आहे. याशिवाय एक विशिष्ट उपाय असा सांगितला जातो की एखाद्या एकांती शिवमंदिरात जाऊन तांब्याचा छोटा naag बनवावा आणि कोणाच्याही उपस्थितीशिवाय तो शिवलिंगावर अर्पण करावा. हा उपाय केल्याने कालसर्प दोष शमतो असे तज्ज्ञांचे मत आहे. ध्यानात ठेवा, हा विधी गुप्तपणे करायचा असतो, ज्यामुळे मनोभावे केलेली प्रार्थना थेट शिवाला पोहोचते अशी श्रद्धा आहे. दुसरा उपाय म्हणजे शिवलिंगावर शमीच्या पानांची किंवा फुलांची अर्पणा करणे. शमीचे पान हे शनिदेवाचेही प्रतीक असल्याने राहुकेतू आणि शनी यांच्या अशुभ प्रभावातून मुक्ती मिळवण्यासाठी हे एक उपाय आहे असे म्हटले जाते. या पूजाअर्चनेमुळे आणि मनोभावाने भगवान शंकराची आराधना केल्याने वारंवार भेडसावणारी सर्पस्वप्ने दूर होतात असा अनेकांचा अनुभव आहे. ज्योतिषशास्त्र आणि स्वप्नविचार यांनी दिलेल्या या मार्गदर्शनातून हे स्पष्ट होते की सापांचे स्वप्न पडणे ही केवळ एक योगायोगी घटना नसून तिच्यामागे काही संदेश, काही धडे दडलेले असू शकतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे swapnat sanp दिसला म्हणून केवळ घाबरून न जाता त्या स्वप्नाचा नीट विचार करावा. तो साप कसा होता, काय करत होता, तुम्ही कसे पाहता ह्या सायांकडे लक्ष द्या, कारण ह्या तपशिलांमध्येच लपले आहेत आपल्या आयुष्याबद्दलचे काही इशारे. काही स्वप्नांचे परिणाम लगेच जाणवतील, काही मात्र सूक्ष्म बदलांची नांदी असतील.
अखेरची गोष्ट अशी की स्वप्नात साप दिसणे हा अनुभव जितका गूढ तितकाच मार्गदर्शक देखील ठरू शकतो. हे स्वप्न आपल्याला घाबरवते, विचारात पाडते, पण शेवटी आपल्यालाच त्यातून योग्य धडा घ्यायचा असतो. जर कधी अशा स्वप्नांनी मन विचलित झाले तर धर्मग्रंथ, ज्योतिष आणि परंपरागत समजुतींच्या प्रकाशात त्या स्वप्नाचे विश्लेषण करा. आपले अंतर्मन आणि अध्यात्म यांच्यातील सांधा मजबूत करा. स्वप्नातील नागाने दिलेला इशारा ओळखा आणि आवश्यक ती खबरदारी घ्या किंवा दिलासा जाणवला तर त्याबद्दल कृतज्ञ राहा. मग पुढच्या वेळी स्वप्नात साप दिसला तर भिवू नका. शांत मनाने विचार करा, कदाचित या रहस्यमय स्वप्नातून मिळालेला संकेत तुमच्या भविष्याचा एखादा शुभ मार्ग उघडत असेल किंवा एखाद्या संकटापासून वाचवत असेल. स्वप्नांच्या या विश्वात दडलेले संकेत समजावून घेतल्यास भीतीचे रूपांतर आपण सावधगिरी आणि आशावादात करू शकतो. स्वप्न, साप आणि आपल्या नियतीचे हे गूढ नाते असेच उलगडत राहो. तर मित्रांनो, आशा आहे ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय नागदेवता, हर हर महादेव नक्कीच लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब कर. तुम्हा सर्वांना धन्यवाद.